साहेब, आता इलेक्शन लागल्या, लोकसभा पुढ्यात आहे, काय वाटतं आपल्याला, कोल्हे साहेब येतील का आढळराव पाटील येतील?
कोल्हे साहेबच.
कोल्हे साहेब येतील का? याचं कारण काय?
असं तसं जर म्हटलं तर मी 2010 ते 11पासून शिवसैनिक म्हणून आहे, शिवसेनेचं काम करतो.
हो हो.
आणि त्याच्यानंतर म्हणजे आता खरं सांगायचं आढळराव पाटलांबद्दल म्हटलं तर आमच्या इथं मांगीर बाबाचं मंदिर आहे, तिथं त्या कार्यक्रमाला आले होते आढळराव पाटील.
हो हो बरोबर. हं, हं.
तर त्यावेळेस आम्ही आमच्या समाजाच्या वतीने, मी मुस्लिम समाजाचा आहे, माझं नाव युसुफ आतार, माजी ग्रामपंचायत सदस्य आळे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
त्यावेळेस त्यांना आम्ही कब्रस्तानचं निवेदन दिलं.
हं, हं.
त्यांनी आम्हाला शब्द दिला 3 लाखाचा.
हं, हं.
आम्हाला तिकडं बोलवलं, जनता दरबार लांडेवाडीत भरतो.
हं, हं.
आम्ही 4 वेळा आमच्या समाजाची लोकं पदरचे पैसे काढून गाडी करून त्यांच्याकडे गेलो.
बरोबर.
4 वेळा दर रविवारी गेलो आम्ही आणि त्यांनी आम्हाला शेवटी सांगितलं की तुमचं काम होऊ शकत नाही.
असं का सांगितलं काम होऊ शकत नाही म्हणजे?
आता काय त्यांचं त्यांना माहिती.
आता शब्द देतात परत फेरतात.
शब्द दिला, आम्ही लेटरही दिलं होतं. त्याच्यानंतर आमचं काम रखडलं. त्याच्यानंतर मी स्वतः, वल्लभ शेठ आमदार होते, मी स्वतः एकटा तिथं गेलो, वल्लभ शेठला सगळं सांगितलं. म्हणजे हे काय सांगितलं नाही बाबा असं असं काम आहे आमच्या समाजाचं, एक करायला पाहिजे. त्यावेळेस आमचे सरपंच माऊली शेठ कुराडे होते, तर सगळे वल्लभ शेठनी विषय ऐकून घेतला आणि त्याच वेळेस लगेच 5 लाख रुपये मंजूर केले आणि काम झालं.
मग वल्लभ शेटनी काम केलं होतं. आता वल्लभ शेटचे चिरंजीव अतुल शेठ बेनके ही सोबत त्यांच्यासोबत आहे आढळराव पाटलांच्या.
हो. नाही, पण आता आम्ही इकडं आहेत ना, आम्ही उद्धव साहेबांची माणसं आहेत.
उद्धव साहेबांची माणसं आहे.
आता ते जे आदेश देतील आम्हाला,
आता त्यांचा आदेश काय येण्याचा वेगळी वाट नाही, कारण त्यांनी पाठिंबा अमोल कोल्हेने दिलाय.
अमोल कोल्हेंना दिला, त्याच्यामुळं आम्ही अमोल कोल्हे बरोबरच आहे.
मग तुम्ही अमोल कोल्हे,
आम्ही
तुमचा समाज कस काय बाबा इकडचा?
आमचा समाज आमच्या आळ्यामध्ये हा जो त्यांनी निधी म्हटले होते तो मिळाला नाही, पण आमचा समाज जवळजवळ 80% कोल्हे साहेबांबरोबर राहणार.
हम्म. कोल्हे साहेब
आणि मी स्वतः तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा सांगणार की या माणसांनी असं असं करून आम्हाला हे केले, पैसे काय दिले नाही शब्द देऊन.
म्हणजे आता आमच्या कॅमेरासमोर बोलताय, हे तालुक्यात तर जाणारच आहे, परंतु त्यांना तुमच्या मार्फत
हो, पण आम्ही प्रयत्न करणार ना, आमच्या समाजातले जे पाहुणे नातेवाईक त्यांनाही आम्ही सांगणार ना.
म्हणजे कोणता खासदार आपल्या फायद्याचा, कोणता खासदार तोट्याचा असं सांगणार?
त्यावेळेस कोल्हे साहेबांना नाही, आम्हाला कोल्हे साहेबांनाच यावेळेस परत द्यायचे. मागच्या वेळेस मी मतदान नव्हतं केलं कोल्हे साहेबांना, का शिवसैनिक असल्यामुळं आढळराव पाटलांनाच मतदान केलं तिन्ही वेळेस.
हां हां.
पण यावेळेस आम्ही बदल करणार.
बदल करणार,
हो, बदल करणार. यावेळेस कोल्हे साहेबांनाच आम्ही मतदान करणार, पुन्हा कोल्हे साहेबांना.
पुन्हा कोल्हेच. साहेब काय कोल्हे की आढळराव?
आम्हाला आहे ना माणूसच असा पाहिजे की जो इन्कम वाढवल. आता सध्या गरज आहे ती इन्कम वाढवण्याची, आणि इन्कम जो वाढवील तो चांगला माणूस, कोणी काय येईना, पण विषय असा आहे की इन्कम वाढवणारा माणूस पाहिजे. करोनापासून जी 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 झालेली आहे झीज, ती भरून आणणारा माणूस पाहिजे.
कोण वाटतं असा? अमोल कोल्हे आता उभे आहेत, आढळराव पाटील उभे आहेत. म्हणजे आढळराव पाटील आता पक्षप्रवेश करून पुन्हा अजित पवार गेलेले आहेत. इकडं शरदचंद्र पवार गट यांच्याकडून अमोल कोल्हे देखील उभे आहेत. मग आता नेमकी
अमोल कोल्ह्यांबद्दल म्हणाल तर ते आहे चांगला माणूस, पण कसं आहे माहिती आहे का, त्यांनी अजून आपली पावर वाढवली पाहिजे.
बरोबर.
आणि 15 वर्षांनी आढळराव चांगले आहेत, दोन्ही माणसं चांगली आहेत, पण येणारा माणूस चांगला पाहिजे आम्हाला, हेच मी सांगू शकतो.
नाही, आता पण आता दोघं पण उभे आहेत, पण दोघांपैकी एक तर निवडावं लागेल, दोघं तर नाही.
निवडावा येईल, निवडावता येईल, पण मला चांगलाच माणूस.
तुमच्या मनातला कोण बाबा खासदार? बाबा आपल्याला अमोल कोल्हेची गरज आहे, आपल्याला आढळराव पाटलांची गरज आहे, नक्की गरज कोणाची किंवा तुम्ही कोणासोबत?
आढळरावांची अनुभव चांगला आहे आणि पण तो अमोल कोल्ह्यांचा अनुभव कमी पडतो, हेच मी सांगू शकतो तुम्हाला.
अमोल कोल्हेंचा अनुभव कमी का, असं का वाटतं?
हां, कमी पडतो, कारण त्यांनी 5च वर्ष घेतली, 15 वर्षाचा अनुभव आहे, एवढंच नाही.
5च वर्ष हो, यांचं 15 वर्ष आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने काहीतरी भांडावं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता ते बाबा बोलली आढळराव पाटलांनी आमचे कांदे असू किंवा आमचे रोजगार असू किंवा या संदर्भात भांडायला पाहिजे होतं, भांडले नाही 15 वर्ष आणि आता पक्ष प्रवेश करतात, इकडून तिकडून जात आहेत आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे एकनिष्ठ राहिलेत.
कोण आढळराव पाटील? जर आढळराव पाटील एकनिष्ठ आहेत का नाही त्याच्याशी त्यांचा संबंध काही नाही, त्याच्याशी संबंध नाही.
Okay, bye, good night.
काम कोण करतं याला महत्त्व आहे, काम कोण काय करतं, काम कोण करतं याला जास्त महत्त्व आहे, कोण काय करतं याला महत्त्व नाही.
Good night. हे होते ते मगाशी भांडण होते.
काम करणारा माणूस पाहिजे फक्त,
म्हणजे काम करणार माणूस कोण? आढळराव पाटील?
कोणी का ना, पण आम्हाला एक
नाही नाही, तुमच्या मनातला बाबा सांगा की आढळराव पाटील पाहिजेच किंवा अमोल कोल्हेच पाहिजे.
असं नाही मी सांगू शकत.
नाही, आम्ही पण नाही सांगू शकत की तुम्हाला कोण पाहिजे, तुमच्या मनातला खासदार पाहिजे ना.
आम्हाला जो माणूस आहे, आम्हाला मनास खासदार पाहिजे, पण आम्हाला असा खासदार पाहिजे की जो आमची कामं करल.
पण कोण वाटतं असं?
नाही कोणी का करीना, पण आम्हाला खासदार पाहिजे,
तसं नाही, तसं नाही, एकच निवडावं लागेल ना तुम्हाला.
आम्ही निवडणार तो बरोबर, एवढंच सांगू शकतो.
नाही नाही, पण मनातला खासदार का कॅमेरा समोर सांगत नाही का? काय दबाव येतोय?
दबाव येतो म्हणजे जनतेसमोर मांडायचं असं.
मनातला खासदार कल तर तुमचा आढळराव पाटलांका दिसतोय.
हो, कल का दिसेना आढळराव पाटलांकडं, पण आम्हाला असा खासदार पाहिजे की जो आमची कामं करील.
आता सध्या साहेब दोघच उभे आहेत, दोघांपैकी एकच निवडला जाणार आहे.
निवडला तरी एकच आहे, पण आम्ही सांगतो तुम्हाला, जो आम्हाला काम करील मी त्यालाच मतदान करील, काही घेणं नाही मला बाकीचं. Okay, thank you.
कसं काय आता लोकसभा पुढे आहे, खासदार अमोल कोल्हे उभे आहेत, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील देखील उभे आहेत. कसं वाटतं, तुम्ही एक सामाजिक काम करता, एक गावात चांगल्या राजकारणात जडणघडणीत आहेत, नेमकी कसं कल वाटतो तुमचा आळेगावाचा?
आता मी माझी एवढी राजकीय उंची नाही आहे का आढळराव साहेबाबद्दल बोलू किंवा कोण साहेबाबद्दल बोलू, माझी एवढी राजकीय उंची नाही.
हा, तुम्ही वैयक्तिक करवे.
मी एक छोटासा गल्लीमध्ये लोकांना फक्त प्रयत्न करतो, पुढं काम आढळराव साहेबाचा प्रयत्न करतो छोटा मोठासा. त्या संदर्भात मी जास्त त्यांचं बोलू शकत नाही. पण आज थोडं तालुक्यात का होईना 5 धरणं हे पवार साहेबामुळं हे सगळं हरित क्रांती जी आहे माननीय पवार साहेबामुळं ही कृपा आहे सगळी हरित क्रांती. ते का तर हे आता आज पोझिशन अशी झाली का दोन्ही उमेदवार हे राष्ट्रवादीचेच आहेत, म्हणजे पवार साहेबाचेच माणसे, दोन्ही पवार आहे, अजित पवार साहेब, शरद पवार साहेब. आता पहिलं जो निधी येतो पहिला जो येतो पवार साहेबामुळंच यायचा. आता काही राजकीय 4-6 महिन्यात 8 महिन्यात काही गोष्टी इकडं तिकडं आले, त्याकरता संदर्भात आता आम्हाला मी एक पहिल्यापासून मी काम पवार साहेबाचंच करतो. आता पवार साहेबाचं काम केलं आम्हाला अशी गोची झाली का मोठ्या पवार साहेबांना जायचं का बारक्या पवार साहेबांना जायचं?
नाही नाही, जरी जायचं ठरलं तरी त्यांचं शेवटी विभंतरण झाले, म्हणजे घड्याळ चिन्ह अजित पवारांना भेटले, तुतारी चिन्ह हे शरद पवारांना भेटले. तुम्ही माणूस निवडणार की चिन्ह निवडणार की पक्ष निवडणार, कसं?
नाही नाही, चिन्ह हे मतदानापुरतं फक्त चिन्ह असतं ना.
नाही नाही, आता पक्षच वेगळा झाला तर?
नाही, पक्ष वेगळा झाला, पण माणूस तर प्रत्येक इलेक्शन करायला माणूस म्हणून तिथं काम करतो ना माणूस, कार्य माणूस करतो, पक्ष करत नाही.
आता माणूस म्हणून तुम्ही अजित पवारांसोबत?
पक्षाचं पाठबळ असतं. नाही नाही, माणूस म्हणून आम्ही पवार साहेबाबरोबर, पवार साहेबांनी जो माणूस देईन, पवार साहेब आमचे सर्व पवार साहेब.
पवार साहेब नक्की कोणते पवार साहेब? शरदचंद्र पवार साहेब.
हां,
मग का असं शरदचंद्र पवार साहेब का?
नाही नाही, का म्हणजे ते तुम्हाला म्हटलं तालुक्यात 5 धरणं
मग आता त्यांना अमोल कोल्हेंना जर मतदान करायला सांगितलंय, अमोल कोल्हेंचा उमेदवार हा शरद पवार गटाचा आहे, मग आता तुम्हाला अमोल कोल्हे मतदान करावं लागणार,
करणार 100% ना मी.
म्हणजे अमोल कोल्हेंना साथ देणार.
हे आता हे इलेक्शन होऊन गेलं किंवा पुढच्या वेळेला 4-6 महिन्यात हे
आता तुमच्या बाजूला तुमचेच गावचे कार्यकर्ते ते हे म्हणतात की मोदी पाहिजे, वरती मोदी पाहिजे. त्या मोदी केंद्रात असण्यासाठी तुम्हाला स्थानिक लेवलला आढळराव पाटलांना निवडून द्यावं लागेल. कसं काय वाटतं?
नाही नाही, स्थानिक लेवलला आता आपल्या गल्लीत काय प्रॉब्लेम आहे ते वरती राज्यामध्ये करून पाहायचा ना, जवळ कोण आहे आपल्याला, धावून कोण येऊ शकतो, धावून कोण येऊ शकतो तो बघायचा ना.
म्हणजे तुम्हाला त्रास
वरती त्याची मोदी साहेबांची तुमची पार्श्वभूमी चांगली आहे हे आम्ही मान्य करतो. पण आज महाराष्ट्र राज्यामध्ये गावात तालुक्यात ही ग्रामीण लेवलला ही शेतीप्रधान महाराष्ट्र आहे. इथं आपल्या कांद्याचे प्रश्न आहे, रस्त्याचे आहेत, दुधाचे प्रश्न आहेत, हे कोण मांडणार आहे? ते खाणाऱ्याचं सरकार आहे, हे आपलं पिकवणारं सरकार आहे, हे फरक आहे ना.
कसं काय खाणाऱ्याचं सरकार, पिकवण्याचं सरकार, तुम्ही तर म्हणता मोदी पाहिजे.
त्याच्या बाबतीत नाही, मी काय खाण्याच्या पिण्याच्या बाबतीत मी काहीच सांगू शकत नाही.
मग मोदीच का?
मी एक सामान्य माणूस आहे.
फायदा जर तुम्ही स्वतः शेतकरी आहे, तुम्ही सांगता की आम्हाला फायदा पण होत नाही, मग मोदी सरकारच का?
आपल्याला फक्त गाव पातळीवर नाही पाहायचं, आपल्याला अख्ख्या देशाचा विचार करायचा आहे.
बरोबर.
आपल्या देशासाठी मोदी साहेबांनी जे काही केलंय, ऐका तुम्ही, जे काही केलंय मोदींनी देशासाठी, गावाचं जाऊ द्या, गावाचं तर होणारच सुधारणा, देशाची सुधारणा झाली म्हणजे गावाची सुधारणा होणार.
गावचे शेतकरी जे पिकवतील,
आलं का लक्षात? तेव्हा मोदींनी देशासाठी जे काही केलंय आजपर्यंत ते सर्व उत्कृष्ट आहे.
मोदी हे केंद्रासाठी योग्य आहे, हे स्थानिक लेवलचा जो विषय चाललाय.
हा, मग ते जर असले केंद्रामध्ये तर स्थानिक लेवलला सुद्धा तशी व्यवस्थित कामं होणारच ना,
आता हे म्हणतात की आपल्या तालुक्याला शरदचंद्र पवार साहेब यांची मोठी साथ लाभली, धरणं असतील, कांद्याचे उपाययोजना असतील, कांद्याला बाजारभाव असतील, शेतकऱ्यांच्या प्रत्येक कृषी मंत्री असताना देखील शरदचंद्र पवार साहेबांनी शेतकऱ्यांच्या दृष्टीने, सर्वसामान्य दृष्टीने,
होणार की नाही? साहेबांच्या एवढा आपण हे नाही आहे, कारण ते फार मोठी माणसं आहेत. पवार शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजे महाराष्ट्राचे एक जाणता राजाचे. आलं का?
म्हणजे पवार साहेबांना मानता, मोदी साहेबांना
पवार साहेब मानतो, नाही नाही मानतो म्हणजे महाराष्ट्रासाठी तर पवार साहेबांनी भरपूर काय केलेलं आहे, आम्हाला असं म्हणायचं नाही. पण आता सध्या जी काही हवा चालू आहे, जी केंद्रामधली जी हवा आहे, आपकी बार मोदी, हां, फक्त 5 वर्ष द्या मोदी साहेबांना बस, बाकी काय नाही.
आपकी बार मोदी असं का? कारण एखादं कारण बाबा जे आमच्यासाठी फायद्याचं ठरू शकतं.
कारण काही नाही, कारण ते निवडून आल्यावर सांगतील मोदी साहेब.
नाही, पण असं तुमचे लय ठोस.
होईल ना, अजून भरपूर काही कामं करायची राहिलेली आहेत, भरपूर कामं करायची.
मनियार साहेब, कसं काय वाटतंय, वातावरण वाटतंय? काही म्हणतात मोदीच पाहिजेत, मोदींसाठी आढळराव पाटील निवडून दिले पाहिजे.
नाही, आता कसं झालंय,
त्यांचंच म्हणणं आलं की शरदचंद्र पवार महाराष्ट्रासाठी चांगले आहेत.
नाही नाही, महाराष्ट्राने ते देशाचं नेतृत्व करतात, देशाचे कृषी मंत्री होऊन गेले साहेब. आणि आज पण त्यांच्यात थोड्या वयाप्रमाणे त्यांच्यामध्ये ते चमत्कार घडवायची क्षमता आहे का फक्त महाराष्ट्र एवढं करू शकत नाही.
आता स्थानिक लेवलला काही राजकीय नेते देखील तुमचे शरदचंद्र पवार साहेबांशी होते. काल 1-2 दिवसापूर्वीच पक्षप्रवेश देखील झालेत. म्हणजे काही इकडे येतात, काही तिकडे जातात, असं काय होतं?
नाही नाही, काय इकडात काही त्यांची निष्ठा काही त्यांनी थोडी हे केली असेल तर ते सांगू शकत नाही. प्रश्न त्याचा काहीतरी कुठं माणूस बांधील असतो, कुठं काय असतं त्या संदर्भात होतं.
आळ्याचा कल कसा वाटेल तुमच्या समाजाचा कल?
नाही नाही, आळ्याचा आमचा समाजाचा विषय काय होता माहिती आहे का? आमच्या समाजात पहिले लोक काँग्रेस म्हणजे पंजाला मत द्यायची.
हां हां.
आता नंतर जिथं काँग्रेस नाही तिकडं पंजा नाही तिथं घड्याळ पवारसाहेब म्हणून द्यायचे. आता पवारसाहेब चा विषय राहिला तर आता तो अजित पवार नंतर सक्रिय झाले. आता अजित पवार साहेब महायुतीमध्ये सामील झाले, तर त्याच्यामध्ये
हम्म. आता जे आढळराव पाटील इकडून शिवसेनेतून अजित पवार गटात गेलेत, याचा यांना फायदा होऊ शकतो की तोटा होऊ शकतो?
नाही, आता काय होतं माहिती आहे का, आता त्यांनी, मी तुम्हाला पहिलंच काय बोललो, मी त्यांच्या विषयावर बोलू एवढा म्हणजे राजकीय माझी उंची नाही, पण मी त्यांना नाही, राजकीय उंची माझी नाही आहे, पण त्यांनी आता थोडा एक 8 दिवसापूर्वी त्यांची बाई साहेबांची बाई टाकली मी का मी 2019चा बदला घेणार.
नाही, स्थानिक लेवलला बाबा तुम्ही कुजबूज.
आता आम्ही 19चा कोणचा बदला घेणार ते कोल्हे साहेबाचा घेणार, त्यांच्या दोघांच्या वैयक्तिकमध्ये
म्हणजे असे राजकीय एवढं तीव्र शब्दात बोलणं पण चुकीचं वाटतं का?
नाही नाही चुकीचं. आता मी तुम्हाला पहिले गेलो, आपण ते बोलू शकत नाही, पण 19चा बदला घेणार तर आम्ही शिवसैनिक म्हणून त्यांनी 19ला मदत केलेली आहे यांना. आता ते मग ते जो मतदार समजा मी मतदार आहे तर मी साहेबाला का मतदान करू मग? का बाबा ते बदला घेणार आहेत, बदला घेण्यासाठी त्यांना मदत करायची का?
बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
मग ते बदला घेणार, मग आम्ही उद्धव साहेबाला सोडलं, पवार साहेबावर आम्ही बदला घेऊ, मतदान म्हणून घेऊ का आम्ही घेऊ शकतो का?
आम्ही बदला घेऊ शकतो.
असा विचार नाही केला पाहिजे ना. एक सहानुभूतीची भावना पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.